धामणा लिंगा गावाच्या परिसरात देवाच्या नावाने दान मागणाऱ्याचे टोळके वर्गणी गोळा करतात. कोंढाळी गावाजवळील साईबाबा मंदिरात काला असल्याचे सांगून धान्य व पैसा गोळा करून नेतात. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. वर्गणी कशासाठी गोळा करतात असे विचारले असता साईबाबा मंदिरात काला आहे असे सांगतात. नाव विचारले तर उडवाउडवीची उत्तरे देतात. गावाचे नाव सुद्धा व्यवस्थित सांगत नाही. कोणी म्हणतात सेलू गावचे आहेत तर कोणी कोटचे आहे. आज रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी गावातून वर्गणी करताना दिसले. सेलू हे गाव 14 मैल ते कळमेश्वर मार्गावर आहे. आधी येथील लाल गाईवाले टोळके करून रस्त्याच्या कडेला उभी राहून मोटरसायकल वाल्यांना वा प्रवाशांना लुटायचे काम करायचे असे परिसरातील अनेक लोक सांगतात. 14 मैल परिसरात अनेक फेरीवाले असतात. ते नागपूर ते अमरावती महामार्गावर गावागावात जाऊन पैसा जमा करतात आणि रात्री परिसरातील दारू दुकानात दारू पितात. आपण अशांना वर्गणी किंवा दान करायचे की नाही हे आपण ठरवायचे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
दाखवा रे. दाखवा कोणाकोणाजवळ. बघा, आपण BS4वर यूट्यूब चॅनलवरती हे बातमी बघत आहे. आज धामणा या गावामध्ये हे चार बंदे आले आहे. हे चार बंदे सांगतात की ह्या कोंढाळीपाशी साईबाबाच्या मंदिरामध्ये काला आहे म्हणून सर इथे हे वर्गणी जमा करतात. सहज नाव लिहितात, मोबाईल नंबर लिहितात आणि हे असं कलेक्शन करतात. हे योग्य वाटते का तुम्हाला साईबाबाच्या नावावर? वास्तविक पाहता यांना गावबंदी आहे. प्रत्येक लोकांना हे यंग यंग आहे, चेहरे पहा असे. हे म्हणतात की काही कुठले आहे, कुठले आहे तुम्ही? हे सेलूचे आहे.
आधार कार्ड आहे.
हे कोण आहे? दिलीप सिलीप दिलीप. हे काय, हे चुकीचं नाव आहे, याज्ञेकर. आणि हे कुठचे आहे? सेलूचे आहे म्हणते. हे सेलूचे म्हणजे हे सेलू इकडे कळमेश्वरकडे. हां, आणि काम कोणते करता रे?
म्हशी ढोराचं काम आहे.
म्हशी ढोराचे. ह्या सेलू गावामध्ये म्हशी ढोराचे काम करतात. तुम्ही याच्या आधी काही वेळा ऐकलं आहे आणि पाहिलं आहे की या सेलूमध्ये लाल गाईवाले जेव्हा होते.
म्हणजे या गावातले लोक आम्हाला ओळखत नाही.
हा, हे बघा, हे हुज्जतबाजी या लोकांची चालू आहे. या गावात ओळखत नाही म्हणून. हे सेलू गावापासून लंब्या गाईवाले नाही का, लाल गाईवाल्याचे जिथं म्हणजे जपकत्रे हा लोक चोऱ्या करत होते, हे यायचे पोट्टे आज सेलू ह्या गावामध्ये येतात कशासाठी? हे मांगल साईबाबाच्या नावानं. तर ह्या लोकांना द्यायचे की नाही द्यायचे हा तुम्ही विचार करा.
ए थांब रे दादा, थांब. काय घे केतन.